badlapur नगरपालिकेच्या सर्वच्या सर्व वीस शाळांना I S O मानांकन मिळालंय. या सर्व शाळांमध्ये डिजिटल शिक्षण दिलं जातंय. महत्वाचं म्हणजे यंदाच्या वर्षी सर्व शाळांमधले प्रवेश फुल झालेत. कुळगाव गांधी चौकातील शाळा क्रमांक एक ची केंद्राच्या पीएम श्रीमध्ये म्हणजेच पंतप्रधान स्कूल्स फॉर रायझिंग इंडियासाठी निवड झाली आहे. या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा स्तरावरील अकरा लाखांचा पहिला पुरस्कारही प्राप्त झालाय. मराठी माध्यमांच्या शाळांकडे, विशेष करून सरकारी शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन badlapur नगरपालिकेनं पूर्णपणे बदलून टाकलाय. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा वाढता प्रभाव आणि काळाची गरज लक्षात घेऊन badlapur नगरपालिकेनं आपल्या सर्व शाळांमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेत. या शाळांमध्ये मुलांना डिजिटल स्वरूपात शिक्षण दिलं जातं. अद्ययावत सोयीसुविधा आणि I S O मानांकनासाठी लागणारे सर्व निकष या शाळांनी पूर्ण केलेत. त्यामुळेच पालकांचा पालिकेच्या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललाय. बहुतांश पालकांचा पालिकेच्या शाळांकडे जास्त कल दिसून येतोय. या सर्व शाळांचं रुपडं पालटण्यासाठी पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी विशेष प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. एकीकडे मराठी माध्यमांच्या शाळांबाबत अनेक समज गैरसमज असताना badlapur नगरपालिकेच्या सर्व शाळांनी शिक्षणाचा दर्जा राखत आपली कामगिरी उंचावली आहे, ही निश्चितच कौतुकास्पद बाब म्हणावी लागेल.
सर, पहिल्यांदा मी सांगू इच्छिते की आमची ही कुळगाव badlapur नगर परिषद पी एम श्री कुळगाव शाळा, ही शाळा दोन हजार तेरा साली पहिल्यांदा I S O मानांकन प्राप्त झालेली आहे आणि ही ठाणे जिल्ह्यातली पहिली शाळा आहे की जी I S O मानांकन प्राप्त शाळा आहे. आणि त्यानंतर आमच्या आता नगरपालिकेमध्ये जवळजवळ वीस शाळा आहेत आणि ह्या वीसच्या वीस शाळा आमचे सन्माननीय मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेब यांनी आल्यानंतर, आपल्या शाळेत आल्यानंतर त्यांनी आपली शाळा I S O झाल्यानंतर त्यांनी मानस केला की संपूर्ण शाळा आपल्या नगरपालिकेतल्या I S O certify करायच्या आणि त्याप्रमाणे त्यांनी वीसच्या वीस शाळा I S O certify केल्या. I S O certify होण्यासाठी शाळेला खूप निकष असतात. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला शाळेला प्लेग्राऊंड पाहिजे, कंपाऊंड वॉल पाहिजे, इमारत अद्ययावत पाहिजे, रंगरंगोटी वर्गांना पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्याचप्रमाणे तुमची गुणवत्ता चांगली पाहिजे, पटसंख्या वाढायला पाहिजे, भौतिक सुविधा विपुल प्रमाणात पाहिजेत आणि हे सगळं आम्हाला कुळगाव badlapur नगर परिषद प्रशासनामार्फत प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळेच आमच्या सगळ्या शाळा I S O certify झालेल्या आहेत. आणि आज तुम्ही आमच्या वर्गखोल्यांमध्ये बघितलं असेल तर डिजिटल बोर्ड आहेत, स्मार्ट बोर्ड आहेत, विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीने शिकवलं जातं. आमच्याकडे प्रयोगशाळा आहेत, नंतर खगोलशास्त्राची प्रयोगशाळा आहे, सायन्स लॅब आहे, त्यानंतर I C T lab आहे. अशा विविध गोष्टींनी सुसज्ज अशा शाळा सगळ्या आमच्या निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे आमच्याकडे लोकांचा जो समाजाचा बघण्याचा कल होता की नगर परिषदेच्या शाळामध्ये मुलांना कसा प्रवेश द्यायचा, तो पूर्ण आम्ही पुसून टाकलेला आहे. आमच्या शिक्षकांची मेहनत आहे, आमचे मुख्याधिकारी जे आहेत त्यांना शिक्षणाची खूप आस्था आहे आणि त्या दृष्टीने ते आम्हाला सदोदित प्रयत्न करत असतात की केंद्र शासनाची जी पी एम श्री स्कीम आहे याच्यामध्ये मॉडेल स्कूल बनवण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी जी स्कीम आका-, साका-, साकारलेली आहे त्याच्यामध्ये आपली शाळा ठाणे जिल्ह्यातून निवडलेली आहे आणि त्या दृष्टीने पूर्ण ठाणे जिल्ह्यात ही मॉडेल स्कूल बनवण्याचा केंद्र सरकारचा हेतू आहे. त्याप्रमाणे ती शाळा बनवली जात आहे.